काय उपयोग नाही आहे. जेव्हा तेव्हा गेला का तिला म्हणलं ना शांते अगं ये दे मला ते दे, पण कधीच नाही, नुसतं कुत्र्यावानी धावून येते माव. ते आहे आता काय करावं, कधी हाऊस माऊस नाही केली मावाली, काही नाही. हां केव्हा काही मागा तिच्या कधीच दिलं नाही तिनं मला. बरं आता आहे ना एक आयडिया करतो, तिचा आज वाढदिवस आहे, ती मला म्हणा काहीतरी आणा बरं का आज मला. बरं मग आता मग आता बायकोला आहे ना आता असं डोकं चालितो ना मी मस्त बाकी तिला आता पार्टीचं नाव काढितो खोटं बोलून, मस्त हॉटेलला नेतो असं दाखवतो तिला, मस्त आरशाचा खांबा नेतो, मग बायकोला खुश करतो आणि मस्त ते करतो, मग माझ्या कामाला सुरुवात करतो. हा तिला सांगेल का काय नाही थम्सअप आहे म्हणून, मस्त थम्सअप म्हणून तिला प्याजितो. एकदा ती बुंगली रे बुंगली का आपल्या कामाला सुरुवात झाली. आपल्याला सुद्धा बाब्या म्हणते यायला बायको असून आपल्याला टाळाटाळ करते, पण आता डोकं चालवशिवाय पर्याय नाही. तर असं डोकं चालितो ना तर ती सुद्धा म्हणत राहशील का खरंच बाबरावने डोकं चालवलं, आपल्याला सुद्धा बाबराव म्हणते. चला बायकोचा वाढदिवस आहे ना आज, इतका भारी करतो ना एकदम जकास. हा परत पाहतच राहील पाहिजे ती.
ए बाबराव, अरे कुठं चाललाय?
काय रे हा त्या काय आवाज दिला काय रे नाही
हा? अरे एवढं लगबगीन कुठं चाललाय तू?
अरे गावात चाललो होतो.
काय रे
अरे ते बा बायकोचा वाढदिवस आहे ना आज.
ते आहे मग तुला जोर आहे मोठा
अरे जोर काचा भाऊ,
मग. हो
मा बायकोचा दरवर्षी वाढदिवस येतो.
अरे दरवर्षीच वाढदिवस का महिने येते का मग वाढदिवस दरवर्षाने येतोय.
पण काय झालं मी टाळाटाळ करायचो.
हा हा का हा, असं.
हा पण आता मी डोकं चालवलं.
फशीत होता तिला बा.
हा पण म्हटलं आज आहे ना बायकोला खुश करू टाकू.
हा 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 बरे. अरे मग कामात ते करते बाय माणसं, त्यांचे बी वाढदिवस करायला पाहिजे, असं कुठं राहते का?
हा नाही नाही माय बायको आहे ना, नाही पण जाऊ दे, पण माय बायको आहे ना कामाला लय भारी.
हा हा ना.
हा पण ते बरं का ना माय बायको आहे ना कामाला इतकी जोरात आहे ना.
हा हा जाऊ दे मरू दे, पण एक काम कर, बाय माणूस आहे ना कामाला चांगलीच लागते, कारण शेतीचे काम राहते आपले, शेतीच्या कामाला माणूस माणूस बाईच चांगली लागते.
हा बाई चांगली लागली पण ते बाय ती सगळ्या कामाला चांगली भाऊ, पण तेवढ्या कामाला अवघड आहे बोले ते काम तुला काय सांगावं लागेल ना नाम्या.
हा असं आहे ना. हा कोणत्या रे? हा, त्यांचं आधी तेच काय चालूच राहतं, सांभाळून सांभाळून जमत राहते तेवढं.
हा तवली कशी काय तवली?
नाही आपलं दररोज चालू आहे भाऊ, टेन्शन नाही.
हो नाहीच म्हणत नाही का?
हा आज नाही म्हणतच नाही आपण कवाय बी एकदा जेवलं, एक झोप झाली का पद्धतशीर, टेन्शन.
हा हा खायला अरे भो काय झालं तो लग्न नसतं केलं ना ते परवडला असं राहिला असतो ना ते परवडला असतं रे भाऊ.
हा अरे तसे लोक माझ्या याच्या आयला याला बायको देत नाही कोणी, अशी भानगड आहे.
हा पण दिले तर पण ते काय अरे सांगत ते नुसती घाबरते त्या गोष्टीला बा.
अरे मग असं का चालूच राहते एखाद्या बाय माणसं असं राहत, त्याला काय होतं
हा पण आता काय केलं माहिती का, आता आयडिया लावा चालवली मी आज.
काय रे?
आज तिचा वाढदिवस आहे, वाढदिवस काय मोठा नाही करायचे घरातच आहे, पण असं डोकं चालवलंय गावात जातो मोठा आरशीचा खांबा घेतो.
हं. हा हा काय रे? हा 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 हा
हा तिला सांगेल थम्सअप आहे.
अरे त्या डोकंच लावलं तो, जाऊ दे म्हणून डोकं.
हा बरोबर आहे डाव्या डाव्या बरोबर आहे का आयडिया?
हा हा आयडिया आयडिया म्हणजे आयडिया.
तेवढा खांबा पाहिजे तो अशी बायको काय काय होईल ना तिला काय सुधारणार नाही.
हा हा राजे तो आलोच,
मग काम करत मग ते बाबरावचं करे.
राजे तो आलोच. हा परत तू नंतर आहे ना नाही मानणारच नाही तुला.
ती परत अशी तू मला दिवस उगला तरी उठू देणार नाही.
हा कुठून हा झोपायलं.
पुढं उठा त्या वयची तुम्ही झोपा. हा मग आता असं तिचा जर एवढी गोष्ट सक्सेस झाली तर तुला सांगू का, मी तिचा आहे ना बायकोचा आहे ना पंधरा दिवसाला वाढदिवस घालील.
हा आज करा. हा हा पंधरा दिवसाला काय आठ दिवसालाच घालायचं काय.
नाही ती बाबा पंधरा दिवसाला घातला ना तरी समाधान मानेल मी.
हा बरं बरं तसं.
काय माहित तावलं जाऊ दे किती येतील वर्षाची पंधरा दिवसाला महिन्याला दोन वाढदिवस घालायची.
हा हा बरोबर. हा चालेल चालेल.
हा बारा दोन्ही चोवीस वाढदिवस, पण चोवीस वगैरे तर काम होत जाईल.
मग काय
हा बरं मी काय होतं ना बरं मग आता मी चालू का आता?
आपण एकदा. हा अरे काय एवढी काय
अरे मला काय पुढे नियोजन करावं लागेल मग.
काय नियोजन करणार तर घरातल्या घरात वाढदिवस म्हणतो काय.
अरे मग स्वयंपाक पाणी काही बदलावं लागेल ना.
हा स्वयंपाक काय काय
गण दोघायचंच का नवरा बायको तर वाढदिवस करायचा आहे.
येतील दोन चार जण आमच्या ना.
नाही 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 कोणाला सांगेल नाही भाऊ, दोघायचंच आहे.
हा तुमचं दोघायचे का ते आयलं मग तुमचं लय गपचे गपचे का मी नको यायला का नको आयलं बरं तुझी बायकोला ना हा
हा आणि मग नाही काय आलं येतो आहे की. अरे भाऊ ते काय होईल माहिती का, ती राहील पेल्याच्यात आणि मग मग मला देईल सोडून आणि तुम्हालाच कवळ्या मारील.
हा नाही नाही असं नको करू बाबा, मला नको हा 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 एवढं म्हणेल वाटलं.
मग मा बाबराव कुठे गेला, मा बाबराव कुठे गेला. हा मग त्यापेक्षा ना बाबा तुम्ही कोणी येऊ नका. वाटलं तुम्हाला वाटलं हॉटेल हॉटेलला पार्टी दिली दुसऱ्या दिवशी.
एक काम कर तुला मी सांग यायला मग तुला भारी काम रे जाऊ दे मग.
हा बस तुला काय दोन दिवशी प्यायचे तुला काय.
हा मला काय करायचं काय जेवण खावण घालायचं तर काय.
हा तो घेईल मी करून बाहेरची बाहेर. हा तुला काय अंडाबुर्जी घातली तरी.
हा चालेल चालेल काय अंडा बुर्जी काय नाही तसं.
हा हा हे खाशील ना, हे खाशील का सुके बोंबील?
हा मग अंडा बुर्जी सुके बोंबील वल्ले बोंबील खायचे.
हा वल्ले बरं चालेल.
हा सुके नको वल्ले बोंबील ना चांगलं लागत आहे.
बरं मग आता येऊ का आता?
हा वाळे बोंबील काय कामायचं नाही.
कारण कसं आहे बाय ती वाट पाहत असेल.
हा
एकदा बायकोला मी सांगेल तुला हॉटेलला जेवायला नेईल, ती सारखी आता वाट पाहत असेल काय आहे ना अजून तिचं आवरून बसेल असेल ती.
काय हा हा का अरे म्हणजे वाटच पाहत असेल बा.
हा बघ वाढदिवस आहे तिचा म्हटल्यावर.
अरे चालेल खुशच माणूस राहते काही खेळ का वा ये मग.
बघ हा आयला पण जाऊ दे बा, मग जन्माला आलो पण मी आज एकदा वाढदिवस केला नाही.
हा बस नाही आजचा वाढदिवस ठासून कर ना.
काय आता बायको.
आजचा वाढदिवस आला ठासून करायचा घाबरायचंच नाही तुला सांगतो. हा हा ये ये.
बर येऊ का नाही तू येऊ नको तिकडे. हा हा जर दिसला तर पाय.
नाही मी काल येऊ तिकडं पण उद्या वल्ले बोंबील चारा लागतील बघा.
हा चालेल चालेल येऊ का आता?
हा ये ये बिंदाची बाब्याने डोकंच लावले मोठं बाबेच लयच माझ्या यार. काय बाब्या काय करतोय कसा डोकं लावतोय. नाही कलाकार आहे तो डोकं लावायला चांगला आहे तो त्याबद्दल वाद नाही. पण आपल्याला एक दिवस खायला भेटेल ना हाटीला वल्ले बोंबील मस्त बाकी टेन्शन नाही राहणार. हे ऐकसाठी जाऊ आपलं काय घेणं नाही. चाल बाबा तुला येईल ते कर असं काय का.
बाई कशी झाली का मच्छर झाली. हा याला तर लय भारी आवडे. आता याच्या वय नाही ना आता मस्त साडी टाकून दिल्या दिल्या तर एक डास सुद्धा चावणार नाही. असे डास तोडून खात्या गरमाटाने तर त्याला माप नाही बाई.
काय काय करू राहिले?
आले का?
हा
हा अहो काय नाही मच्छरदाणी नाही का झोप आहे आपल्याला. एक तर डास एवढं तोडून खात आहे का त्याला माप नाही. मग आता साऱ्या रात्रीच तर खाजी ते.
अगं तो झाला खाज व्हायचं पण मला रात्रभर उठून बसतो मी नुसता आणि मला तू सारखी खाजीत राहते.
का बरं? अहो डास राहू राहिली तर काय करते बाई? त्याच्यासाठी तुम्हाला मी हजार वेळेस सांगितलं का जाऊन मच्छरदाणी घेऊन या, मच्छरदाणी घेऊन या, तर तुम्ही काय मग ऐकती नाही. तुम्ही उठले का तुमचं तुमचंच काम करीत राहते, बरोबर आहे ना?
मग आता कुठून आणू सांग आता ते?
डासाने मरून जाईल ना अशाने मी मला डेंगू होईल ना ते डास चावून जाऊन.
अरे पण तू रात्रभर झोपती आणि
आता मला काय काहीतरी म्हणून तुम्हाला तुला काहीतरी आणतो वाढदिवसाला, तुम्ही तरी रिकाम्याच हाताने आले.
अगं रिकाम्या नाही आता आलं, सगळं आणलंय, ठेवलं तिच्या घरामध्ये, आपल्या घरामध्ये.
हा मग कुठं मग इकडे आणायचं ना मला दाखवा.
आता इकडे ठेवलं तिकडं. म्हणलं शांती कुठे गेली पा, मग तू तर इकडे आहे. मग इकडे काय मग?
हा बरं काय आणले मी काय म्हणते, काय आणले सांगा ना मग.
हा बरं मी काय आता तुला आताच नाही सांगणार, आपला संध्याकाळी वाढदिवस आहे ना, त्यावेळी तुला सांगेल व्यवस्थित मी.
हा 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 ना, चांगली वस्तू आणली ना मला.
हा एकदम भारी, टेन्शन न घेऊ.
हा ना, हा पाहू ना आता काय आणले मला.
हा
पोत आणले, कानातले आणले का साडी आणली? हा हम्म.
ए हो शांती, तू परत नावच काढशील भावाला.
हम्म.
तुला आज भारी वस्तू आलेलं खायला का तू म्हणजे काय आणलं आज?
हा हा का बया काय आणलं असं?
हा एकदम तू आज खुश होणार रे.
हा मग चला ना द्या मला ती वस्तू.
हो मग त्याचं पण मी काय आणतोय.
हा तुम्हाला आवडली का हो मच्छर?
हो मच्छर झाली आवडली.
हा आणि मग एकच नंबर बनवली ना.
बरं आपण दोघं झोपून याच्यात का झोपून पाहते आधी?
काला हा नका बाई, नाही हो मला आवरायचं मा वाढदिवस आहे.
चल झोपून पाहू. ऐक ऐक ना, अगं माय पाय पुरा त्या पाहू दे ना, मी पा पाहतो ना.
नका नका ते पाय. हा अहो काय येड्यावानी करते, आपण संध्याकाळी ती हे करणार आहे.
मग त्याला कडाने साड्या साड्या बिड्या बांधावं लागेल.
मला किती डोकं पाहिलं ना, म्या घरच्या घरी मच्छरदाणी तयार केली.
हा नाही चालेल. नाही खरं सांगतो शांती, तो आपलं डोकं लावणं अवघड आहे भाऊ.
हा आणि मग आणि मग तुम्हाला जमलं असतं का हे?
बरं मी कायच मला किती मच्छर चावत तरी मी काय बनवलं नसतं.
हा तुम्हाला, कारण तुम्हाला असं काही नवीन काही जमतच नाही ना.
नाही मी डोकं चालेल लावित नाही, मी सगळं बाहेर करतो कामधंदे.
मग तुम्हाला काय जमत आहे काय? हा पण तुम्हाला येतं काय?
मग ते येतो काय माझं तू पाहत नाही का? खाल्या वावरात रताळ काढले.
बस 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 आता काहीच नका, पुढचं काढूच नका.
हा वरल्या वरल्या माळावर गाजर लावले ते.
गप म्हणले ना, गपरा गपरा म्हणले ना, तुम्हाला गाजर रताळांमुळे सोडून दुसरं कोणतंच पीक नाही येणार.
आणि मग तू येते का काढायला? येते येते का ते येतं तुला तुला ते येतं काढता.
हा आख्या मा आख्या वावर माझी वावर.
मग मला माहिती उपटा तुम्हीच उपटा, मी आहेच उपटायला.
हा हा काय आज घरी बसल्या बसल्या दिवसभर मी आयडिया केली, म्हणले चल बाई डासले तोडून का त्या, म्हणून मच्छरदाणी तयार केली.
हा म्हणजे तुला रात्री झोप येत नाही ना त्याच्यामुळे केली तू.
हा हा
हा नुसतं झोपायला तर इतकी मशी आणि झोप
आणि तुम्ही तुम्ही येऊ नका बरं का त्या मच्छरदाणी, या मच्छरदाणी मी तयार केली ना.
कुठं मग मी कुठे झोपायचं? हम्म म्हणजे तू इकडं आणि मी तिकडं का?
हा आणि मग मग मला लागले का तुम्ही मदत केली का मला काही?
अरे वा, मग आता काय लागेल मदत संध्याकाळी करू ना.
संध्याकाळी काय आई त्याची माहिती झाली ना आता, आता काय टेन्शन नाही.
संध्याकाळी सगळी मदत सगळी मदत करेल हवं.
चला.
हा चाल परत. वाढदिवस मा बायकोचा, आता तिला थम्सअप म्हणून ना आता पहिले ते क्वार्टर पाहिजे तो याच्यात मिक्स करून आणलेली, तिला काही कळणार नाही आता. आता तिला बरोबर देतो मी. ते शांती, अगं चाल ना,
काय हो काय हो
तुला थम्सअप प्यायचं नाही का?
थम्सअप?
हा आज वाट धर.
हा म्हणजे तुम्ही का मला थम्सअप आणलं काय वाढदिवसाला?
अरे मग
बया मी म्हणले का दुसरं काही चांगली वस्तू आणली काय, तर तुम्ही तर थम्सअप घेऊन आले.
अगं चांगली आणता येईल ना उद्या बिद्या. तुला उद्याला काय लाग येडा न करू.
हा मला नाही प्यायचं ते थम्सअप आणि हा येड्यापणा काय?
ते आवर नको यार पण तू का रोज पिते का थम्सअप?
तुम्ही मला काय म्हणले, तुला वस्तू आणली मी घरात ठेवले.
आपण ठेवेल आणि तुला दिलं नंतर तू पित करी ये.
मला नाही ते थम्सअप आवडत, त्याला सारखा मारित आहे बाई.
हा नाही नाही तुझं मी काय शांती आहे.
हा
बरं धर ना आता घे ना पिणं.
अहो तुम्ही मला वाढदिवसाच्या दिवशी चांगलं काही
अगं एन्जॉयच करायचं राहतोय, खेळायचं राहतोय.
ए बाय आता वाढदिवस आहे म्हणून मी कटकट मारित नाही, तुमचा मान राखीते बरं का.
हा बरं घे. हा
हा काय हो
अरे चर चरा चरवडीत येत नव्हती. हा अरे मग थांब सब चरकात मारीत राहते.
लय सारखं मारू राहिले. हा का?
हा मी तर दोन बा दोन बाटल्या पिलतो.
हा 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 का?
हा घेताना तिला तिला शांती धर.
कधी? कोणा? नका आता, नका मला.
अगं हे पहिल्या दाराचं अमृत आहे.
पहिल्या दारीच नाही बाई, मला नका बाई.
हा अगं ते एवढं एवढं तर मार.
अहो काय काय आणलं झालं
अगं काय काय तुला काय रोज प्यायचंय काय गे?
तुम्ही ना मला काहीतरी काहीतरी मला थोडं वेगळंच बाजू राहिलं तुम्ही.
नाही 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 शांती तुला माहिती आहे ना लगेच चाललं तवाल मला थम्सअप आणा, मला थम्सअप आणा. ते बाय अगे सांडू नको मला मागायची शांती.
अहो हे काय सारखं मला राहिले असं काय लागू राहिले
अगे ते सुरुवातीला असंच लागत.
मला नुसती उलटी सारखं हो राहिले
नाही उलटी नाही म्हणा, मी आहे ना.
मला.
उलटी नाही तुला गोळ्या देतो आहोत.
काच्या
हा कॅप्सूलच्या चघळायची नाही का राहते ती.
मला लई असं चक्कर आल्यासारखं वाटू राहिलं.
देतो धर धर एवढे घे.
नाही नका बाई मला.
येडपण नको करू.
तुम्ही प्या ना, तुम्ही प्या ना.
अरे मी दोन पेलोय.
हा का?
हा म्हणलं मा शांती करता नाही ना, मा बायकोचा वाढदिवस म्हणलं आज आहे ना एकदम मजा कर म्हणलं आज आम्ही घरात बसून तुझ्यासाठी जाणार खरं सांग.
हे माझ्यासाठी हे माझ्यासाठी आणलं.
हा पाय बरं म्हणजे असं राहत नाही नाही अजून थोडं घे.
आता नाही पेणार. नाही नाही या बा बाबूराव बाबू बाबू माल नको आहे आता.
नाही येडपण नको करू. हा थोडे थोडे घे, एवढं घे.
हा नाही मी नाही भेणार आता.
शांत तुला ऐकायचं नाही का?
मला चक्कर येऊ. हा
तुला आता बरं वाटत आहे ना?
मला ना एकदम एकदम भारी वाटलं.
हा हा म्हणून ना. बरं मी काय म्हणतो, आता थोडी घे बरं.
काय काय ते थम्सअप आता नको.
थम्सअप घे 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 थोडे घे घे. हा पाय बरं म्हणजे आता गाडी रंगातली, आता गाडी रंगातली, आता आपला वाढदिवस चांगला होईल.
हा आता काय करायचं
आता काय नाही, आता फक्त जायचं केक कापायचं आणि मध्ये घुसायचं आपल्या मच्छरदाणीमध्ये.
कुठं? हा तुम्ही पाहिलं ना मी किती भारी मच्छरदाणी बनवली.
हा हा नाही तू तू मच्छरदाणी मारायला चांगली.
या बा मला आहे ना आता नुसती झोप येऊ राहिली.
हा झोप झोप येऊ राहिली.
मला तुम्ही हा हॉटेलला नेणार होते ना?
हा न्यायचा ना तुला हॉटेलला नेतो, पण आता तू सुधीत नाही ना तू, तुला चक्कर येते आहे, झोप आली तुला. हा आता तू सारखं वायरच काम करायची.
हा हा हा
हा पण तू अगं तू काय करू राहिली आजची?
मला झोप
तुला होत आहे काय मला सांग. इकडं झोप माक मांडीवर झोप.
हं?
मांडू झोप खाली लागल बागल.
नाही, मला नाही झोप.
हा सांग
आता मला मला आता इडं नाही राहायचं.
मग कुठं
आता मला इडं राहायचं नाही बा.
मग कुठं
आता मला तिकडं जायचंय, तिकडं वरती.
तिकडं कुठं वरती?
हां,
आणि मच्छरदाणी कायला बनवली खाली
मच्छरदाणी आपल्याला.
आपल्याला ना? मग तू वर काय चालली?
ए बाय, तुला सांगते बाब्या.
या तू अरे तुरे करायला लागली तर.
हा,
अगं नवरा आहे तवाला बी.
नवरा?
हा तो नवरा बा बाबूराव.
कोण नवरा? तुम्ही बाबूराव आहे का?
हा तुला कळत नाही का आता?
हा, नाही, मला नुसते आता झोप येऊ राहिली.
म्हणजे मा काम होईल बा आता.
हा,
बरोबर आहे, लगारी लावलंच बाबा आता.
तुम्ही तुम्ही कुठे गेले ते
कोण मी आणाय गेलो ना गा गावातच गेलो का?
सकाळपासून? कायला
तो वाढदिवस आहे ना आज.
तुम्ही केक आणायला गेले होते?
केक आणाय गेलतो. पडते मी तो नवरा आहे मी बाबूराव तवाला.
कोण? कोण नवरा? इकडं कायला आला तू?
कोण म्हणजे आपलं घर आहे.
तू इकडं झक मारायला आला का?
आईला आता काय करावं आता याला जग मारायला? हा तू येऊ नको झोपो तिकडे चाल, केक कापून घेऊ.
मला झोपायचे. ए बाय बाब्या, तो नवरा गेला उडत.
हा डायरेक्ट या बाबू
हा, मला मला काही घेणं नाही.
आयला ते इथं अवघड झालं इथं.
मला वाढदिवस आहे, मला काय आणलं ते सांग, सांग लवकर.
तुला सगळं तुला केळं ते आणले, चाल ना तिकडे मच्छरदाणी कर.
केळं?
हा मग तुला आता पहिले कशी खायची तू?
मला केळं नाही आवडत. कोण? या बाय बाब्या, तुला सांगते, जास्त जर बोलला ना तू, या बा तुझं ना इकडचं थोबाड तिकडं करून चल, मला झोपायचं आता.
हा हा ए बघा मारते काय मला? तू आयला गप ना, अगं शांत गप ना. तू येऊ नको झोपू, चाल तुला मी नेतो तिकडे, चाल उठ उठ, येडपण नको.
आता मला सोड तू, सोड सोड, मला नको धरू, सोड सोड.
ओट हा ओट बाबा, हा ओट ओट, हा हा ओट.
मी एकटी उठल, एकटी उठल. सराक तो.
मला माहिती होत काय होणार आहे, तुला उभं नाही राहता येणार.
तुम्ही काय पाजलं मला?
काय थम्सअप मग
काय पाजलं? हं? नाही, तुम्ही खोटं खोटं बोलत आहे. खोटं. सोड सोड मला तू, सोड सोड.
म्हणजे
तू खोटं बोलत आहे बाब्या, खोटं बोलत आहे मला.
नाही खोटं नाही बोलत. हा नाही ना, अरे गच्ची धरली तो बा मामाला शांती.
काय पाजलं? काय पाजलं?
नाही ग, नाही ना, नाही ना, अरे पडची.
काय पाजलं मला? काय काय पाजलं? काय पाजलं सांग.
थम्सअप वाजला का? चल
तुझ्या पाहिल मी आता बरं का.
चल.
हे बाय, मला तू निघ, निघ माझ्या घरातून, निघ निघ निघ.
हा मी कुठे जाऊ आता?
कुठं जाय?
मग तू एकटी राहते का घरात?
जाय त्या ठकीच्या पोरीक, ठकीच्या पोरीक जाय तू, ठकीच्या
हा काय समजते तुम्हाला? नाही येडपण नको, चल चल केक कापून घेऊ चल, मला दम निघाला चल.
ठकीच्या पोरीक जाय तू, जाय
चर्चावले माहिती का मी त्याच्यामुळे डोकं लावलंय तुला. चल
तू. त्या दिवशी ती ठकीची पोरगी का आली? काल काल आली ती.
कवा आलती ती? पैसे न्यायला आलती कामाची नाही का आपल्या?
कोणच्या कामाची?
तो सांग कामाला नव्हती का येतो वावरात आपल्या कांदे जायला?
कोणच्या काम? कोणचं काम?
हा चल चाल नको यार.
नाही, मला नाही यायचं.
ये, शांती शांती उठ ग, लागेल मागे डोक्या बिक्या लागेल.
सोड मला, सोड सोड.
उठ ना, उठ उठ. आता काय करावं आता, पस्तावा झाला बाईला, पण नसती पाजली ना. म्हणलं हो आठ दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे म्हणलं, पण इथं डोक्याच्या बाहेर खेळ झाला.
काय म्हणलं तू? काय बोलला तू?
नाही काहीच नाही.
माझं आतरून टाक.
मी आता टाकत मच्छर जाणी टाकू खाली आपल्या दोघायचं.
हा
हा चल चल हळू ये. अगं हळू ये ना. आईला कामापेक्षा तुला इडच लय ताकवले मला. हं?
बाब्या, तू या घरात थांबू नको,
हा मग तू मग कोण थांबल?
तू थांबू नको.
नाही नाही कोण थांबल?
तिकडं मार तू, जीव दे तिकडे विहिरीत.
मी मरू? माझा तू मच्छर जाणी झोपते का? हा.